तर नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. तर आपण आज होळी आताच पेटून आलो, जेवण केलं आणि आता आपण निघालो मंदिराकडे, कारण आज मंदिराकडे होळीचा जागराचा कार्यक्रम आहे. तर मित्रांनो, तो कार्यक्रम तुमच्यासाठी मी दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आपले चॅनल नवीन असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तर चला तुम्ही मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा. हे बघा, आपल्या जागरणाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. आपल्या गावची ही वाघे जी मंडळी वाघे मुरुळची, त्यांनी कार्यक्रमाला मात्र सुरुवात करून दिली मित्रांनो. हे बघा, टिमके आहेत, त्यांचं तुंतून आहे आणि एकदम देवा देवीच्या गाण्याने सुरुवात करून दिली त्यांनी आणि खूप सुंदर असा त्यांचा आवाज आहे मित्रांनो. आणि खूप जुनी परंपरा आहे मित्रांनो ही. होळीच्या दिवशी जागरणाला होळीच्या जिथं पेटवली तिथं हे बसून मंदिरासमोर आणि तिथं रात्रभर जागरण करतं होळीचं. विविध देवदेवतांची गीतं असतील, आपले काही कार क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचं सुद्धा गीत असेल आणि नवीन नवीन गाणी हे सुद्धा या टिमकीवरती ते वाजवतात मित्रांनो. हे बघा, हे वाघे मुरळी आपले मधुबाबा आहे, हे आपले दाजीत समोर, हे पण दाजीत आणि काही तरुण मंडळी आहे मित्रांनो. हे बघा, कार्यक्रमाला सुरू झाली. व्हिडिओ खूप भारी होणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, गाणीचा आवाज चालूच आहे तुम्हाला. यानंतर मित्रांनो, जागरणाचा म्हणजे विविध खेळ खेळले जायचे पूर्वी, त्यातलाच एक खेळ आपण आज नवरी नवरदेव काढून त्यांची गावातून मिरवणूक असेल, त्यांची वरातीसारखी टाईप असेल तर तो खेळणार आहे मित्रांनो. तर त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. पूर्वी पण खूप खेळ खेळले जायचे, पण आता ते खेळ कुठंतरी लुप्त होत चाललेत मित्रांनो. ही परंपरा कुठंतरी संपत चालली आणि आपण ही परंपरा जपली पाहिजे मित्रांनो. हे बघा, आमचा छोटासा प्रयत्न आहे. बघा, नवरी नवरदेव तयार केलेत पोरांनी. हे बघा, आमचे आर के भाऊ असेल, पांडू शिवाय वरती नवरी नवरदेव दोन्ही तरुण पोरासाठी हाऊस म्हणून मित्रांनो मुलांनी पण साडी नेसली, बाशिंग बांधले आणि नवरी नवरदेव आता यांची मिरवणूक गावातून काढणार मित्रांनो. हे बघा, मंदिरापुढं वाजवतात, त्यानंतर संपूर्ण गावामध्ये त्यांची मिरवणूक काढली जाते. मग विविध बाया जमून त्यांना नावं विचारणे, जे आपले नवरी नवरदेवाची परंपरा नवरी नवरदेव असतात वरती, तसेच पद्धतीने यांचा पण होणार. हे बघा, आपला हा हर्ष हर्ष पण आला आहे गावाला होळीसाठी. हे बघा, अजून मंदिरासमोरच वाजित आहे मित्रांनो. इथून आपल्याला निघून पूर्ण गावामध्ये चक्कर मारायची. हा जो वेगळाच आनंद आहे मित्रांनो गावाकडे. आमच्याकडं पण ही परंपरा अजून जपून ठेवली. ते हे आमचे तरुण मित्रमंडळ असेल, हे वाघ्या मंडळी असतील. आणि सकाळी पण आपण वाजून आणि सकाळी पण नाचणार आहे मित्रांनो. तो पण व्हिडिओ तुम्हाला येईलच पुढे. हे बघा, आपले नवरी नवरदेव, आपला मित्रच आहे अभि आणि योगेश, त्यांनी साडी नेसली मित्रांनो आणि अभि नवरदेव झालाय.
हे बघा गावातून मिरवणूक काढली मित्रांनो यांची. आणि पोरं बघा त्या मिरवणुकीचा सुद्धा व्यवस्थित पद्धतीने आनंद घेतात. हे बघा प्रत्येक गोष्टीचा आनंद आनंद असतो मित्रांनो, तो आनंद शोधला पाहिजे. तो आनंद आहे आपली मित्रमंडळी शोधतात बघा. काही जण या टिमकीच्या मा वाजवण्याचा आनंद घेतात, काही जण म्हणण्याचा आनंद घेतात, काही जण नाचण्याचा आनंद घेतात. आणि आपले प्रेक्षक वर्ग बघू शकता तुम्ही, पूर्ण महिला मंडळ असेल गावातली, बरीचशी लोकं तिकडे मागं. अंधारात काही दिसत नाही मित्रांनो, तरी पण तुम्हाला थोडंसं दाखवायचा प्रयत्न करतो मी. हे बघा भरपूर मंडळी, हे बघा नाचायचा आनंद घेतात आपले पांडवे शिवाय. आणि आपल्या घरासमोर आलो आता आपण. हे बघा हे मंडळी वादक मंडळी त्यांच्या टिमकीचा आनंद आहे. हे बघा बघायला बघा भरपूर लोक आहेत मित्रांनो. आणि प्रत्येक गोष्टीचा आपण आनंद घेतलाच पाहिजे मित्रांनो. जेवढा आपण आनंदित राहू तेवढा आपण फ्रेश राहू मित्रांनो. हे बघा आपले मधुबाबा ते वाजवतात, ते सुद्धा वाजवता वाजवता नाचण्याचा आनंद घेतात. आणि बरेचसे मंडळी वाजवण्यासाठी उत्साही. मित्रांनो पूर्वी खूप खेळ खेळले जायचे, परंतु ते खेळ आता कुठेतरी बंद होत चालले. पूर्वी आम्ही लहान होतो तेव्हा मोठमोठे पोरं कबड्डी खेळायचे रात्रभर, चिली असतील, चिलीपाटी, खो खो असेल, विविध प्रकारचे दरोदरी, विषामृत असेल, विविध प्रकारचे खेळ होते मित्रांनो. ते खेळ आता दिसत नाही आपल्याला आताच्या पिढीमध्ये. विषामृतसारखा खेळ असेल, काडी उडी असेल, चोर पोलीस असेल, हे खेळ आता खेळत नाही पोरं, कारण या मोबाईलमुळं पोरांना आता नवीन नवीन खेळ पबजीसारखे गेम खेळतात मोबाईलमध्ये मुलं, त्यामुळे हे खेळ आपले लुप्त झालेत मित्रांनो. तर ते खेळ आपण जपायला पाहिजे मित्रांनो, जेवढे आपल्याला शक्य होईल तेवढी आपली संस्कृती जपली पाहिजे. हे बघा नवरी नवरदेवसुद्धा नाचतात. हे बघा मंदिरासमोर आलो आता गावात फिरून चक्कर मारून. हे बघा आपले नवीन मंडळी ते नवीन नवीन गाणे नवीन नवीन याच्यात म्हणतात मित्रांनो. हे बघा आपला नवरी होती त्याने तोंड सोडलं, योगेश भाऊ आहे आपला, आणि त्याचा डान्स बघा तुम्ही. आणि हे पोरत आपले सखाराम पांडू नवीन नवीन गाणी सुनील आहे, उत्तम आहे, नवीन नवीन गाणी सुचवले त्यांनी. नवीन नवीन गाण्यांवरती ते टिमकी वाजवायचा प्रयत्न करतात. टिमकी वाजव घेतली त्यांनी हातात, पहिल्यांदाच घेतली वाजवायला, पण चालेल त्यांची सराव चालू आहे, आवड असल्यामुळं चालू आहे त्यांचं. हे बघा आपली नवरी बाई योगेश भाऊ नवरी द्यायला मित्रांनो, साडी नेसली होती. आणि हे आपली वादक मित्रांनो. खूप आनंद असतो मित्रांनो गावाकडे, तर खूप प्रत्येक गोष्टीतला आनंद घेतात आमची पोरं. तरुण मित्रमंडळ पेंडशेत खूप उत्साह आहे मित्रांनो.
होळीसाठी पण खूप उत्साह असतो त्यांचा आणि जागरणासाठी पण येतात. बरंच आता बारा वाजले असेल तरी पण यांचं जागरण चालू आहे बघा. नवीन नवीन गाणी वरती त्यांची चालूच आहे. सखाराम तर खूपच उत्साह आहे. पुढं आणि लय टिमकी वाजवतोय. हे बघा तुकाराम आहे, अभि आहे, बरीच पोरं आहेत मित्रांनो, सगळीच पोरं टोटल जे पोरांना आवड आहे ते पोरं उत्साहाने येऊन या गाण्यामध्ये सहभाग घेतात. हे बघा नवीन नवीन गाणे म्हणतात. हे बघा देवीचे गाणे सुद्धा त्यांचे पाठ आहेत. आणि तू तू तुंतुन वाजवतो आपला सुनील भाऊ आहे. म्हणजे खूप भारी आहे मित्रांनो, प्रत्येक जण प्रत्येक गोष्टीचा आनंद घेतोय नाही का. खूप भारी वाटतं मित्रांनो, प्रत्येक पोरं आनंद घेतात. तरी मित्रांनो असं आमच्याकडं होळीचा रात्रभर असं जागर करणं, हे बघा चटईवर चटई हाताला त्याच्यावर जागरण, खूप पोरं जमलेत, अजूनही काही येतील. आणि असं रात्रभर चहा नाश्ता होईल त्यांना आणि रात्रभर जागरण असतं मित्रांनो. तर मित्रांनो आपापल्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून अशीच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आपली गावची संस्कृती असेल, गावचे लग्न असेल, कार्य असेल, सगळेच व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल मित्रांनो. हे बघा तोच उत्साह तो जल्लोष आहे मित्रांनो. बारा एक वाजले असतील तरी पण त्यांचा चाललाय कार्यक्रम. आणि रात्रभर असेच आता हे झाले का मग मोठाली माणसं जे जुनी वादक कंपनी ती बसल, मग त्यांचा चालेल, मग ते रात्रभर जागरण करतील मित्रांनो. तर असं असतं मित्रांनो गावाकडे होळीचा जागरणाचा कार्यक्रम. आणि आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर मित्रांनो सबस्क्राईब करा, कारण एक सबस्क्राईब आपला उत्साह वाढवतो मित्रांनो आणि आपले नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यास आपल्याला प्रोत्साहन करत असतो मित्रांनो. हे बघा नवीन नवीन गाणं म्हणतात बरोबर. तर चला तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तर पुन्हा एकदा मित्रांनो भेटू असेच नवीन नवीन व्हिडिओ, आपले नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल तुमच्यासाठी. ते व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरात लवकर पोहोचावे त्यासाठी बेल आयकॉन दाबून ठेवा मित्रांनो, लगेच आपली नोटिफिकेशन तुम्हाला पडेल. आपल्याला जसा वेळ भेटेल जसं आपल्याकडं कार्यक्रम असेल त्याचे तसे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो.
तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथं संपवतोय. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने जागर होतं देवीचं होळी यायचं ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनल तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी तर मी घेऊन येणारच आहे. आणि विविध प्रकारचे नवीन नवीन उत्सव असेल, सण असेल, प्रत्येक सणाचा व्हिडिओ तुमच्यासाठी पडेल मित्रांनो. तर असाच मित्रांनो जागर आपला चालू राहील. आता बरेच टाईम झाला आहे, दोन वाजले असतील. तर आपला व्हिडिओ आज इथं संपतोय मित्रांनो. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं. असेच आपल्याला सपोर्ट करा. तर धन्यवाद मित्रांनो. चालतं मित्रांनो, जाऊया आता आपण. हे बघा, पोरांचं पण खूप उत्साह आहेत अजून.